नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूर होम प्लॅटफॉर्म लोकार्पणाच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. होम प्लॅटफॉर्मचे काम अर्धवट असताना देखील त्याचे उद्घाटन करण्यासाठी रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे येत आहेत. अपूर्ण होम प्लॅटफॉर्मच्या लोकार्पणाचा निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे काले झेंडे दाखवून निषेध करण्यात आला. काँग्रेसचे अध्यक्ष संजय जाधव व राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.
नियोजन एका कार्यक्रम कार्यासाठी दोन दोन निवडणुका लोकांना वाट बघावी लागते. हे निषेधार्ह आहे. पुरा बदलापूर शहरातील नागरिक ज्यांना मदत आघाडी हे सहन करणार नाही. आता दोन हजार पंधराला आजही पूर्ण नाही आणि आता पस्तीस कोटीच्या कामाचं या ठिकाणी भूमिपूजन करताय आणि ही कामं कधी होणार याचं उत्तर काय लिहिलंय समोर बॅनर लिहिलेलं आहे, दहा सिरकटी जिने, तीन लिफ्ट, दोन एफओबी. आणि पण ह्या सर्व गोष्टी आपण दहा वर्षामध्ये करायला हव्या होत्या. आता निवडणुका आल्यानंतर तुम्ही हे सगळं जाहीर करताय आणि आता आम्ही ऐकलं कोणीतरी एक नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे ते म्हणत होते की चांगल्या कार्याला विरोध का? चांगल्या कार्याला आमचा विरोध नाहीये. चांगलं कार्य जे आहे ते तुम्ही वेळेत पूर्ण करा आणि वेळेत त्याचं लोकार्पण करा, कारण जनतेला ज्या सुविधा आपण देतो त्या वेळेत मिळायला पाहिजे. तर ते रेराच्या मार्फत त्याच्यावर कारवाई होते. आणि मग या अशा रेल्वे प्रशासनाचे जे ठेकेदार आहेत किंवा हे सरकारी ठेकेदार आहेत ह्यांच्यावरती कुठल्या कुठली यंत्रणा आहे? कारण पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष एखादं काम चालू राहतं आणि निवडणुकीच्या काळी पूर्ण न करताच त्याचं भूमिपूजन परत त्याचं लोकार्पण केलं जातं. ही सगळी गंभीर बाब आहे आणि जनतेच्या तोंडाला पानं पुसण्याची कामं या ठिकाणी चालू आहेत आणि सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून सत्तेचा उपयोग घेऊन आज जनतेला फसवणूक करून या माध्यमातून महाविकास आघाडी आज या सर्वांचा निषेध करते आणि निश्चितपणे आज जे काही लोकार्पण आहे त्याला आम्ही सर्वजण काळे झेंडे दाखवणार आहोत आणि आमचा संपूर्ण या ठिकाणी विरोध राहील.
आपल्या विभागाचे खासदार Kapil patil यांनी त्याला आमचा तीव्र शब्दात विरोध राहील, कारण हे काम अपूर्ण असताना या प्लॅटफॉर्मचं होम प्लॅटफॉर्मचं लोकार्पण करतायत. आज त्यांना त्या काम पूर्ण झा न झाल्यामुळे तिथे जाळी लावून ते नेट लावून ते बंद करून लोकांना.
नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि रेल्वेची कामं झाली पाहिजे, परंतु दोन हजार पंधरा साली जो प्लॅटफॉर्म सँक्शन झाला होम प्लॅटफॉर्म, तो पूर्ण व्हायला दोन हजार चोवीस झाले तरी पूर्ण होत नाही आणि पूर्ण न होता निवडणुकीच्या तोंडावरती केवळ मतं मिळवण्याकरता जर त्याचं उद्घाटन करत असाल तर त्याचा निषेध आहे. विकास कामांना निषेध कसा करता येईल? कारण विकास कामं झाली पाहिजे ती त्यांची जबाबदारी आहे. आणि आता बघा, प्रत्येक वेळेला निवडणुका आल्यानंतर घोषणा केल्या जातात. आता या पस्तीस कोटीच्या कामाचं आता या ठिकाणी उद्घाटन करताय, ही कामं कधी होणार? ते गेले दहा वर्ष आपण सत्तेच्या माध्यमातून आपण खासदार असताना जर रेल्वेचे प्रश्न आपले सुटत नसतील तर मग त्या लोकप्रतिनिधीचा उपयोग काय जनतेला? आणि त्याच आधारावरती आज हे परिपूर्ण झाले न झालेलं काम, जे अर्धवट स्थितीतलं काम आणि धोकादायक आहे. बघा, एल पी स्टनला माहिती आहे तुम्हाला, अशा प्रकारे शेड नव्हती त्यावेळेला त्या ठिकाणी अनेक लोक चिरडले गेले होते आणि अशा प्रकारची दुर्घटना घडू शकते हा आमचा मूळचा उद्देश आहे. आणि अशा प्रकारे अर्धवट स्थितीतील होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन होता कामा नये, ते पूर्ण करा ना. लोक आता तर होम प्लॅटफॉर्म मुळामध्ये चालू झालेला आहे, रेल्वेने चालू केलेलं आहे आणि आता मग चालू झाल्यानंतर मग उद्घाटन करायला पाहिजे म्हणून आज उद्घाटन करताय, मग तो अगोदर चालू कसा झाला? म्हणजे तुम्ही धोकादायक परिस्थितीमध्ये आज जनतेला ठेवताय. रेल्वे रेल्वेमध्ये अपघाताचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि तरीसुद्धा अशा प्रकारे धोकादायक परिस्थितीमध्ये तुम्ही होम प्लॅटफॉर्म चालू करताय, हे अत्यंत वाईट आहे, चुकीचं आहे. आपली मतं मिळवण्याकरता जनतेच्या जीविताशी खेळण्याचा अधिकार कोणाला नाही. हां.
दादा, शैलेश दादा, शैलेश दादा, शैलेश दादा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
Ulhas Prabhat news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्व प्रकारच्या जाहिरातींसाठी उल्हास प्रभात न्यूजपेपरशी संपर्क साधा.